लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र राहुलला पकडण्यासाठी दोन वाघिणी एकत्र येणार आहेत. या कार्यक्रमामध्ये राहुल आणि आता रोहिणीचा कार्यक्रम करण्यासाठी सरोज आणि कला या दोन वाघिणी एकत्र येणार आहेत. हो हो, आणि सरोज चक्क कलाच्या पाठीशी उभी राहणार आहे, कारण सरोजला राहुल आणि रोहिणी यांच्यापेक्षा कलावरती विश्वास वाटतो, कलाचं बोलणं खरं वाटतं आणि यासाठी सरोज आता कलाला सपोर्ट करणार आहे. आणि आता अद्वैत राहिला बाजूला, पण सासू सुना दोघी मिळून रोहिणी आणि राहुल यांचा अगदी व्यवस्थित कार्यक्रम करणार आहेत. दोघांची आत्तापर्यंतची सगळी कारस्थानं निघणार आहेत. आणि आता कला इकडे सरोजला समजवणार आहे, कारण त्यांच्या तिच्या खास म मैत्रिणीच्या मुलीसाठी राहुलचं जे स्थळ रोहिणीने सुचवलेलं असतं ते कसं योग्य नाही आहे हे पण कला दाखवणार. मग मात्र सरोजचे डोळे उघडणार. कलाच्या एका एका गोष्टीमुळे सरोजला आपली मैत्री गमावण्यापासून आता कला वाचवणार आहे. त्यामुळे कलाबद्दलचं एका झटक्यात सरोजचं मत बदलत मग असा काही सापळा रचला जातो ज्याच्यामध्ये राहुल आणि आता रोहिणी अडकतात. अद्वैत या दोघींची कमाल बघत बसतो, म्हणजे ही कला तर आपल्या आईसारखीच आहे याचा आता प्रत्यय अद्वैतला येतो आणि मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, कारण सासू सुना एकत्र येणार आहेत. आता सरोजची मैत्रीण हिला सरोजने बोलवलेलं असतं, कारण रोहिणीने राहुलसाठी तिच्या मुलीचं स्थळ सांगितलेलं असतं आणि या मुलीचं स्थळ म्हणजे ही आता एक बिझनेस टायकॉन असते. सरदेसाई म्हणजे आता हे खूप मोठं प्रस्थ असतं आणि त्यांची मुलगी राधा सरदेसाई हिच्यासोबत राहुलचं लग्न आता बोलण्यासाठी इकडे सरोजने बोलवल्यावरती ती आता राधा सरदेसाई आणि तिची आई दोघीजणी आल्यावरती इकडे कलाला समजतं की राहुलसाठी सरोज मॅडम लग्नासाठी हे करतायत. सरोज मॅडमची मैत्री खूप चांगली आहे. सरोज मॅडम आणि त्यांची मैत्रीण यांच्यामध्ये वितुष्ट येईल आणि मुळातच कला ताईचं इकडे आता नैनाताईचं प्रेम आहे राहुलवरती आणि त्यामुळे आपण हे लग्न होऊ देता कामा नये. याच्यामध्ये दोन गोष्टी होतील, एक म्हणजे नैनाताईला तिचा अधिकार मिळणार नाही आणि दुसरं म्हणजे सरोज मॅडमची मैत्री पणाला लागेल. मग मात्र आता इकडे कला विचार करते, काहीही केलं तरी मला सरोज मॅडमशी बोलायला पाहिजे. मग कला आता सरोजला भेटते. सरोज मॅडम, मला तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. सरोज म्हणते, मला तुझ्याशी बोलायला वेळ नाही आहे. कला म्हणते, मी तुम्हाला जे सांगते ना ते फक्त ऐका. या सगळ्यामध्ये तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे तुम्ही बघा. तुम्ही आत्तापर्यंत म्हणताय ना की अद्वैत आणि मी असं तुम्ही मला विचारलं की त्याच्या रूममध्ये का जातेस, त्याला का भेटतेस, त्यासाठी कारण एकच आहे की ज्या दिवशी लग्नाच्या दिवशी नैनाताई पळून गेली होती ती दुसरं तिसरं कुणासोबत नाही तर राहुलसोबत पळून गेली होती आणि याचे पुरावे नैनाताईच्या फोनमध्ये आहेत. दुसरं म्हणजे तुम्ही आत्ता म्हटलात की राधा सरदेसाई तुमच्या मैत्रिणीची खास मैत्रिणीची मुलगी हिच्यासोबत तुम्ही आता राहुलचं लग्न लावून देताय, पण राहुलचं लग्न जर तुम्ही तिच्यासोबत लावलं तर तुमच्या मैत्रीमध्येच खूप मोठा प्रॉब्लेम येईल, कारण नैनाताईला भर लग्नातून पळवून नेऊन त्याने इतका मोठा गोंधळ तर केलाय, पण दुसरं म्हणजे त्याने आता या सगळ्यामध्ये अजून एक मोठं काम केलंय, ते म्हणजे त्याच्या अजून दोन गर्लफ्रेंड आहेत, मी बोलताना ऐकलंय. राहुल हा मुलींच्या बाबतीत चांगला नाही आहे आणि नैनाताईला त्याने फसवून चार दिवस हॉटेलमध्ये ठेवलं होतं याची मला बातमी मिळालेली आहे. जर ही गोष्ट तुमच्या मैत्रिणीला समजली आणि तरी पण तुम्ही हे स्थळ सांगितलं तर तुमची मैत्रीण तुमच्यावरती संशय घेईल, या सगळ्याचा तुम्ही एकदा विचार करा, असं म्हणत कला आता सरोजला सावध करते. मग सरोज अद्वैतची भेट घेते. अद्वैतची भेट घेतल्यावरती सरोज म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आत्ता कला खाली आली होती. खरं तर मला रोहिणीने सांगितलंय राहुलसाठी राधा सरदेसाईचं स्थळ बघायला, पण मला कला म्हणते की त्याने नैनाला पळवून नेलं होतं, तू बघितलंयस, तुला माहिती आहे ह्याच्याबद्दल काय? यावरती अद्वैत म्हणतो, हो आई मला माहिती आहे, मी त्या दोघांना होळीच्या दिवशी एकत्र पाहिलं होतं. होळीला ज्या वेळेला कला आणि मी गायब होतो ना, आम्ही दोघंजण तिकडेच गेलो होतो आणि हेच तुला मला सांगायला भीती वाटत होती, कारण या सगळ्यामध्ये राहुल अडकले आई. हो, आपला राहुल, आपल्या राहुलने हे सगळं केलेलं आहे. तितक्यात तिथे कला सुद्धा येते. कला म्हणते, सरोज मॅडम इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये राहुलने आपल्या पेढीवरती पण फ्रॉड केलाय. पेढीवरती त्याने ना आठ लाखाचा फ्रॉड केलाय आणि वृद्धाश्रमाचा हा नंबर दिलाय की त्याने वृद्धाश्रमाला दान केले आणि या सगळ्यामध्ये मला संशय आहे तो खोटं बोलतोय. राहुलने आपल्या सगळ्यांची दिशाभूल केली. यावरती अद्वैत म्हणतो, मला नाही असं वाटत आहे. कला म्हणते, नाही खरंच आहे. मग मात्र सरोज म्हणते, अद्वैत तू साधा भोळा आहेस, तुला कळत नाहीयेत गोष्टी कशा आहेत ते. खरं सांगते मी, राहुल आणि रोहिणी या घराला लागलेली कीड आहे, कीड म्हणजे या आधीसुद्धा रोहिणीने बरीच कारस्थानं केलेत. भूतकाळामध्ये बऱ्याच घटना घडून गेलेल्या आहेत, तुला माहीत नाही आहेत. पैसा, प्रॉपर्टी यासाठी रोहिणीने असे लफडी केलेली आहेत आणि राहुल त्याच मार्गावर चाललाय. पण मला एक गोष्ट सांग, नैनासोबत अफेअरची गोष्ट खरी आहे? यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, मी दोघांना मिठीत पाहिलं होतं, पण तो सांगतोय की नैना माझ्या मागे लागले. यावरती रोहिणी आता रोहिणी आणि राहुल यांना चांगलंच ओळखणारी सरोज सांगते, अद्वैत तू खूप भोळा आहेस, हे नक्की असं होऊ शकतं. म्हणजे राहुलने नैनाला पळवलं असेल दोन कारणासाठी, एक म्हणजे तुझं लग्न मोडून आता इकडे रोहिणीने त्याला काहीतरी कारस्थान करायला सांगितलं असेल, दुसरं म्हणजे त्याचं दुसऱ्या पण कोणत्या तरी मुलीसोबत अफेअर आहे असं कलाचं म्हणणं आहे. मला विश्वास आहे की राहुल हे करू शकतो. आता अद्वैतवरती विश्वास न ठेवता सरोजने कलाला सपोर्ट केलेला असतो. ती कलाला म्हणते, तू पुरावे शोध, तू पुरावे शोध, या सगळ्यामध्ये मी तुझ्या साथीला आहे, असं म्हणत फायनल सरोजने कलाला सपोर्ट केलेला असतो. कला म्हणते, आम्ही त्या दिवशी वृद्धाश्रमात गेलो होतो, पण वृद्धाश्रमामध्ये आम्हाला तसं काही म्हणजे उशिरा गेल्यामुळे त्यांचं बोलणं नाही झालं. पण मला वाटते सरोज मॅडम, जर का तुम्ही बँक स्टेटमेंट काढलेत ना, तुम्ही तुमच्या अधिकारात ते काढू शकता, म्हणजे राहुलला न समजता, तर तुम्हाला समजेल की आठ लाखच नाही, याच्या आधी पण त्याने फ्रॉड केलाय.
पेढीवरून पर्सनल अकाउंटला त्याच्या पैसे आलेले असणार आहेत. आणि ज्या वेळेला लग्न होतं ना त्यावेळेला तो जयपूरला नक्कीच गेलेला नाहीये, तो त्यावेळेला नैनाताईसोबतच होता. कारण माझ्या बहीण काजू हिने त्या मोठ्या गाडीमध्ये दोघांना पाहिलं आणि आपल्या एरियामध्ये सगळ्यात महागड्या गाड्या म्हणजे चांदेकरांच्याच. त्यावरती अद्वैत म्हणतो, हे तू मला नाही सांगितलंस. कला म्हणते, तू नीट विचारशील तर तुझ्याशी मी बोलेन ना, तर तुला मी नीट सांगेन ना, तुला नीट बोलायचंच नाही तर तुला नीट सांगू तरी कसं, असं म्हणत कला अद्वैत पुन्हा भांडायला लागतात. इकडे आता राहुल विचार करत असतो की मला तर या सगळ्यामध्ये राधा सरदेसाईसोबत एकदा लग्न झालं की सरदेसाईंच्या प्रॉपर्टीचा अगदी सर्वेसर्वा मीच होणार आहे. त्यावरती आता इकडे तो रोहिणीची भेट घेतो आणि आई काय झालं लग्नाबद्दल? रोहिणी म्हणते, आज तर ती राधा येणार होती, पण खरं सांगू का तर यांनी म्हणजे सरोज वहिनीने काही विषयच नाही काढला. यावरती आता मात्र राहुल म्हणतो, म्हणजे मामीला माझं आणि तिचं लग्न झालेलं नको आहे का? रोहिणी म्हणते, आता काहीही झालं तरी आर आणि पार, मी स्वतःहून लग्नाचा विषय काढणार आहे, मी आता आबांनाच बोलणार आहे. सरोज वहिनी मुद्दाम हे सगळं करते. फायनली हे सगळं सरोज ऐकते आणि कलाचा तिचा कलावती असलेला विश्वास पक्का होतो. मग मात्र सरोज आता राहुलचे सगळे बँक स्टेटमेंट मागवते. तिच्या अधिकाराखाली राहुलचे बँक स्टेटमेंट मागवल्यावरती राहुलला समोर उभी करते. स्वतःचे बँक स्टेटमेंट बघून राहुल हादरतो, मामीला कसं काय हे कळलं? सरोज म्हणते, कुठे गेले हे? आत्ता रिसेंटली आठ लाख आणि याच्या आधी खूप लाखांचा फ्रॉड झालाय. राहुल तुला इतके पैसे का लागतात? मग मात्र आता इकडे अद्वैत पाहतो अद्वैत पाहतो आणि आईने ते एका चुटकीत केस सॉल्व्ह केली. म्हणजे सासू सुनेची जोडी अगदी हिट ठरते. सरोजने कलावरती विश्वास दाखवून राहुलला रंगेहात पकडलेलं असतं. त्यावरती मात्र आता एक अजून काम बाकी असतं, ते म्हणजे नैना आणि राहुलचं लफडं पकडणं. ते पण सरोजला महत्त्वाचं वाटतं, कारण या सगळ्यामध्ये दोन गोष्टी, अद्वैतचं लग्न मोडण्यासाठी राहुलने हे केलं, दुसरं म्हणजे राधा सरदेसाई आणि राहुलचं लग्न होऊ नये यासाठी सरोज प्रयत्न करणार असते. कलाने खूप मोठ्या संकटातून आपल्याला वाचवलं, नाहीतर आपली मैत्रीपणाला लागली असती या रोहिणी आणि राहुलमुळे. हे आता सरोजला कळतं आणि सरोजला कुठेतरी कलाबद्दल एक आपुलकी वाटायला लागते. फायनली सरोज आणि कला एकत्र येत खूप मोठा चमत्कार घडलेला असतो. म्हणजे राहुलला रंगेहात पकडण्यासाठी रचलेला सापळा आता मोठा असतो. आता नैना आणि राहुल यांना एकत्र ज्या हॉटेलमध्ये थांबलेले असतात त्या हॉटेलचं बिल बघण्यासाठी इकडे आता कला सांगते. कला सांगते, सरोज मॅडम तुम्ही तुमच्या अधिकाराखाली हे नक्कीच करू शकता, त्या हॉटेलचे C C T V footage मागवू शकता, त्या हॉटेलचे बिल बघू शकता, हे सगळं तुम्ही करू शकता. कोणत्याही फाईव्ह स्टार हॉटेलला ते दोघं गेले नव्हते. मी तुम्हाला लवकरात लवकर त्या हॉटेलचा पत्ता देईन. मग मात्र आता सरोज आणि कला यांची जोडगोळी बनते. सासू सुना एकत्र येत रोहिणी राहुलचा अगदी व्यवस्थित कार्यक्रम करतात. अद्वैतना या दोघींची जोडी बघून आता खूप अभिमान वाटायला लागतो.